जय श्रीराम. Ahamadabad series part 2 हा आता चालू होतो आहे आणि आपण तर महाराष्ट्र बॉर्डरवरच आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण महाराष्ट्र बॉर्डरवर व्लॉग एंड केला आहे आणि हा पार्ट 2 आता इथेच आपण चालू करूया. आता इथून काटा करायचं, काटा करून मग पुढे वापी, सुरत, बडोदा आणि नंतर मग अहमदाबाद. आता इथून फक्त अहमदाबाद राहिले असेल एक 350 ते 375 किलोमीटर अहमदाबाद राहिलेला आहे. आणि गाडीचं आपलं टायमिंग आहे 4पर्यंत जायचं. गाडी पोचवते, काय विषय नाही. ट्रॅफिक जर लागलं नाही तर गाडी आरामशीर पोचवते मग. आणि सिरीज आता पार्ट 2 चालू आहे हा. व्हिडिओ जर आवडत असेल तर Like करत जावा, Subscribe करत जावा. भरूच नर्मदा पूल,
कुठला ब्रिज आहे? नवनाथ नगर.
नर्मदा पूल. आता इथून डायरेक्ट एक्सप्रेसवे चढायचं आपण. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. Ahamadabad Vadodara.
झोप पूर्ण झाली म्हणून सांगा की.
Ahamadabad ते वडोदरा नवीन एक्सप्रेसवे. आता इथून अहमदाबाद फक्त राहिले 80 किलोमीटर आणि आता इथून आनंद 10 किलोमीटर आणि पुढं नडियाड म्हणून गाव आहे, ते एक लागते मध्ये. अहमदाबाद सिटी 4 वाजता touch. CTM cross road BRT. आता इथून मार्केट फक्त राहिलेलं आहे 5-6 किलोमीटर.
ह्यानं काय माल भरला आहे. याचा जर मंडीचा माल असला तर मग याच्या पाठीमाग पाठीमाग जायचं. 4 वाजून 19 मिनटं, market touch, Gajjumal Mulchand fruits product limited आहे. कितने का है ये? इनका है, गजुमल मुलचंद का. हाँ, मंडी टच. हे मागे दुकान आहे आपले हे, गजुमल मुलचंद फ्रुट्स प्रॉडक्ट लिमिटेड म्हणून हे दुकान आहे. पहिली डिलिव्हरी तर आपली इथंच आहे. पूर्ण माल यांचा आहे का आणि कोणाचा माल आहे ते का अजून फिक्स माहीत नाही, कारण बिल्ट काय आपण एवढेच कळलं नाही आपल्याला ते. तरी दोघांचा माल असं वाटतंय. ह्यांचं GM म्हणून आहे आणि एकटा GT म्हणून एकटाचा माल आहे. आणि राजापूर ते अहमदाबाद गुजरात मंडी पूर्ण. आता फक्त गाडी कधी खाली होत्या बघूया, मग तवा व्लॉग पण एंड करून टाकूया. आणि व्लॉग दुसरा पण टाकलेला आहे तो पार्ट 1, तो पण बघा नक्की पूर्ण. त्यात पण ट्रिपचा हे टाकलेला आहे आपण. पार्ट 1 तो आहे आणि हा पार्ट 2 आहे.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. आंबा पिक.
आंबा गाडी आता इथं पण लावलेलं आहे खाली करायला. आणि हे तिसरं ठिकाण आहे. पहिल्या ठिकाणी गाडी खाली केली, परत दुसऱ्या ठिकाणी इथं महिंद्रा लागल्या, तिथं दुसऱ्या ठिकाणी गाडी खाली केली. आणि आता हे JT fruits म्हणून आहे, ते तिसरं डिलिव्हरी आहे. अजून एक डिलिव्हरी बाकीचं तरी पण. आणि इकडे सगळं मार्केट. आणि पहिला आपण डिलिव्हरी खाली गेली ती त्याच्या पाठीमागचं मार्केट आहे ते. एकतर गाड्या कशा नाही करतात, रिक्षावाले थांबत नाहीत, गाडी लय बघून बघून काढावं लागते. गाडी आपली खाली करायला लावलेली आहे इथं GT पाशी. आणि RFचा जो माल होता 114 पेटी, त्यांनी माल घेऊन गेल्यात आणि त्यांचं भाडं यायचं आहे. हे आपली गाडी इथं लावल्या आणि त्यांचं 114 पेटीचं भाडं यायचं आहे अजून. तेच आता भाडं घ्यायसाठी आपण चाललेलो आहे, कारण दोन पार्टीकडे आपलं भाडं आहे अजून. एकाचं 60 पेटीचं भाडं आणि एकाचं 114 पेटीचं भाडं आहे. मार्केट जाम.
सगळं आता मार्केट जाम झालेलं आहे. गाडी तर सावलीत लावल्या पाठीमागं आणि आपण चाललो आता भाडं आणायला. मगाशी गाडी खाली केल्यावर मार्केटमध्ये गाडी आपली मोठी आहे आणि आपली गाडी म्हणजे आपली गाडी नाही, सगळ्यांच्याच गाड्या, 12 टायर गाड्या पण गाडी खाली केली की मार्केटमध्ये बाहेर काढत तिथे. आणि एवढं मार्केट टाईट आहे तिथं, गाडी आपली कमीत कमी अर्धा पाऊण तास तर मार्केट पूर्ण जाम केलं ते गाडीला. गाडीच निघे ना, काय करते तेव्हा आपण. एक दोन वेळा तर घासाघाशी घासली नाही गाडी, गाडी व्यवस्थित काढली हळू, पण तसं घासाची वेळ आली होती. हां, त्यामुळे आता गाडीकडे बाजूला लावल्या. आता इथून ट्रान्सपोर्ट आहे तरी पण एक अर्धा किलोमीटर आहे मार्केट. एकानं पैसे दिले आणि अजून एकटा पैसे देणार आहे. आता त्यासाठी आपल्याला आणि परत जायला लागेल एवढ्या उन्हात. का जायला तर पाहिजे, पैसे सोडून चालत नाही. आता इथून पैसे घेतलं तर 1 वाजता नो एंट्री संपते आणि नो एंट्री संपली की मग डायरेक्ट जाय आणि जाय आणि परत आपल्या अहमदाबादच्या भवानी पार्किंगला ट्रान्सपोर्टला. तर पहिला पैसे घेऊन येतो. सगळे आपल्या आंब्याचं भाडं सगळं घेऊन जेवढं भाडं शिल्लक होतं ते भाडे घेऊन आता आपण चाललो आणि गाडीकडे. आणि सगळं आपल्या आता ही ट्रिपची सगळं झालेलं आहे. आणि आता हे मार्केटमधून बाहेर पडतंय. आता आहेत कलिंगड आहे, उन्हाळ्यात खायला चांगले असतात. आणि आंबं पण घेतलेले आहेत खायला. आता जायचं डायरेक्ट गाडीकडे. आणि गाडी आता 1 वाजले, नो एंट्री संपल्या. त्यामुळे गाडी काढायची ते नीट न्यायची भवानी पार्किंगला, मस्तपैकी आंघोळ करायची, मग जेवायचं. आपल्या परवाच्या लोकेशनला भवानी पार्किंग. आता वाजले 3, 3 वाजता आपण आलो आहे भवानी पार्किंगला. आणि आता हे पुढे ट्रान्सपोर्ट. ऊन पडले, मस्तपैकी गार पाण्याने आंघोळ करायचे, आवरून फ्रेश होऊन मग जायचं, जेवण करायचं पहिला आणि मग जायचं ट्रान्सपोर्टला. इथं वर ट्रान्सपोर्ट आहे ते.
काय करतो, काय करतो?
ट्रान्सपोर्ट.
बनवतो कसा व्हिडिओ तू बरोबर?
ॲपला पेन ॲपला बनवायचा.
मोबाईल जर व्यवस्थित नाही जाईन खाली, पैसा मागव वाटलंस. मोकळा लय जायला गेली भीती वाटते.
गत धरलाय. इथं आपली गाडी आहे
अनु वाकोले.
MH 12. ही गाडी आपल्या मित्राची आहे आणि माल भरला चेन्नईचा. आता ही गाडी पॅक करून द्यायची त्यांना, कारण त्यांनी आहेत एकटेच. पहिला असं मध्ये पाईप लावायची, परत रशी मारायची, होय, आणि परत ते पडदा टाकायचा. दुसरं काय, परत ताडपत्री मारायची. पुढचा पडदा का हो? पुढं पडदा,
पुरून नाही पडला, पुरून तो कागद घ्यायचा खाली काय.
पुढं कागद घ्यायचा काय? बरं बरं चालतंय.
2 नंबरचा कागद घ्यायचा.
चेन्नई
नाही
असं कागद मारायचा वरनं परत. तुमची गाडी कायम राहते बघा युट्यूबवर. तुमची गाडी म्हणजे कायम राहते म्हणजे युट्यूबवर. आता
पुरून मी फ्रंट साईड घ्यायला लागेल ना.
घेणार की मग गाडीत पूर्ण मदत होते.
ताडपत्री या हुकाच्या वर पाहिजे काय, एक साईड खाली एक साईड वर असं कर. दोन कागदाने. हा वड आहे ना, विलायची टाकून घ्यायचं.
Transport office काय टाकले? ताडपत्री टाकली. हां, तुमचा चेहरा दाखवा की तुम्ही टाकला, मी सांगतो कुठे गेला. आता याचं कागद मारल्यात, मारलाय आणि आता रशी मारायची. तिथं रशी आली आता एक रशी. कसं हात सट्टे द्यायचं नाही.
कसे मारल्या रश्शी. हे पुण्यामधली गाडी आहे, MH 12. आपली गाडी ती थोडा आहे. ही आपल्या मित्राची गाडी आहे, म्हणजे इथे ट्रान्सपोर्टला वगैरे चालते. आणि हे दोघं हो सगळे घेणार आहे. सुनील पापड.
ते काशी
<laughs> चला हात धुया मस्तपैकी. 40 तरी पण आपली इथे उभे.
आता काय राहिले?
बादलीभर जेवण. <laughs>
बाकी जेवण घ्या आता.
दाल तडका, रोटी, कांदा आणि आता ताक मागवले. ताक पिऊन मस्तपैकी झोपून टाकायचं. आता रात्रीचे 11 वाजले आहेत आणि हे आपण मच्छरची कॉईल लावल्या इथे अगरबत्ती, त्यामुळे आपलं या धुरामुळे डोळे सगळे लाल झालेले आहेत. आणि आता आपण मगाशी जेवण करून आलो होतो 10-10:30 वाजता. जेवण करून आता थोडं पिक्चर बघून आता 11 वाजले, आता झोपून टाकायचं मस्तपैकी. तर आपण आता आहे भवानी पार्किंगमध्ये आणि सकाळपासून आपण गाडी खाली केली नरोडा मार्केटला. नरोडा मार्केटला गाडी खाली करून 3 वाजता आपण इथं भवानी पार्किंगला आलो आणि परत मग 4-4:30 वाजता ती आपली मित्राची गाडी होती, ती गाडी बांधून वगैरे परत आणि आपण ट्रान्सपोर्टला जाऊन परत संध्या आपण आता आलेलो आहे. आणि आज तर काय भाडं मिळालं नाही, आता उद्या सकाळी बघायचं आणि परत सकाळी आवरून जायचं ट्रान्सपोर्टला आणि उद्या मग काय काय नियोजन लागते बघायचं. तर आता व्लॉग इथेच एंड करूया आणि व्लॉग आवडत असतील तर नक्की Like Share करत जावा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करत जावा. आपल्या गाडीमध्ये हा फॅन आहे बारका, त्यामुळे काय टेन्शन नाही, हवा मस्तपैकी लागते. आणि आता मच्छरची कॉईल पण लावल्या, त्यामुळे काय मच्छर पण सगळ्यात गेलेले आहेत. हा आता फॅन चालला आहे आणि आता मस्तपैकी आपण झोपून टाकायचं. तर आता व्लॉग इथेच एंड करूया आणि नक्की सबस्क्राईब करत जावा व्हिडिओ आवडत असतील तर. आणि जे आपले ड्रायव्हर आहेत त्यांना पण व्हिडिओ पाठवत जावा, त्यांना पण कळेल म्हणजे कसं असते मार्केट, गाडी कशी लोड करतात. जे पण नवीन आहेत त्यांना पण समजेल. मग आपण पण नवीनच आहे, पण तरी पण आपण थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, तेवढंच आहे. तर आता व्लॉग इथेच एंड करूया. धन्यवाद.